सर, माणूस मेलाय सर तिथं. त्या गळंड्यावर तुम्ही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा सर. माणूस मेलाय, तू म्हणतो उद्या येतो ना आज येतो, असंच करायला लागला तो. आठ पंधरा दिवस झाले सर, त्या बॅरिकेड लावलं नाही, त्याला काहीच लावलं नाही, माणसं मरायला लागले, तो नियमानं काम करायला लागला सर. मग आम्ही कोणाकडे भीक मागायची? किती दिवस त्रास सहन करायचा सर आम्ही? तर शांततेत फोन करून आता सात आठ निवेदन दिले तरी सुद्धा होणार नसेल तर कोणाला बोलायचं?
त्यांच्याशी बोलूया.
नाही सर, त्यांना तुम्ही बोलवा सर, त्यांना इथं बोलवा सर स्पॉटवर. त्या माणसाने जीव गेलाय त्याचा आणि ते पंचनामा करायला सुद्धा तयार नाही. आमची काही चुकी नाही म्हणताय, त्याने बॅरिकेड लावले होते सर. गरीब माणूस आहे सर तो. तो गळंडीने इकडं काढलाय पंचनामा. यांना ताब्यात घ्या आणि यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून. आम्ही कोणाकडे जायचं सर? आम्ही नियमात असलं तरच येतो ना तुमच्याकडं.
त्यांना बोलवूया.
तर पाण्याचं पण नाही केलं तुम्ही, त्याला पण भरपाई दिली नाही सर. तर दरवेळेस आक्रमणच करायचं का बरं तुम्ही? आता असं सांगा, कोणाकडे न्याय मागायचा?
एनएचचा जो इश्यू आहे तो येताना
नाही, तुम्ही त्यांना आज बोलवा, आज बोलवा. त्या मेलेल्या माणसाच्या घरी जाऊन आपण पंचनामा करू आणि यांचा काय प्रॉब्लेम आहे पुलाचा आपण सॉल्व्ह करू. तुम्ही त्यांना बोलवा सर आज, नाहीतर आम्ही उद्या तिथं आत्मदहन करतो सर. मग काय पर्याय आम्हाला?
आज आपण त्यांना बोलूया.
नाही सर, तुम्ही त्यांना आज बोलवा. तुम्ही आजचे दिवस आम्ही वाट बघतो.
रोडच्या कामाकडे दुर्लक्ष, प्रशासन आणि कंत्राटदार यांच्या चुकीमुळे एका गरीब शेतकऱ्याचा पुलावरून पडून जीव गेला. पीरबावडा तळेगाव बाजारपेठच्या गावातील शटरमध्ये पाणी घुसत आहे. कित्येक शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली जात आहेत. यात अधिकारी सुस्त आहेत आणि कंत्राटदार मस्त आहेत, अशी पोस्ट मंगेश साबळे यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर केली आहे आणि हा व्हिडिओ त्यावर अपलोड सुद्धा केला. या व्हिडिओमध्ये मंगेश साबळे हे जे फुलंब्रीचे तहसीलदार आहेत त्या कार्यालयामध्ये त्यांच्या समोर बोलत आहेत, त्यांना शेतकऱ्यांच्या भावना सांगत आहेत. ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडली आहे त्या ठिकाणी तात्काळ ऍक्शन घेण्यात यावी असं सुद्धा मंगेश साबळे या व्हिडिओमध्ये सांगताना दिसतात. आणि रागाच्या भरात त्यांनी त्या ठिकाणी जी असणारी खुर्ची आहे ती सुद्धा उचलून या ठिकाणी आपटली आहे. आता यामुळं मंगेश साबळे यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा होत आहे. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत. शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ते वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन, उपोषण करत असतात आणि त्या संबंधीचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा करत असतात. आता मंगेश साबळे यांनी केलेले या संपूर्ण कृत्यामुळं त्यांची अनेक स्तरातून वाहवा होतीये, तर काही जण मंगेश साबळे यांना स्टंटबाज सुद्धा म्हणत असतात. असे सुद्धा कमेंट आमच्या मागच्या काही व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणात बघितलेले आहेत. एकंदरीत ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे व्हिडिओ काढत असतात, सरकारला जाब विचारत असतात. त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.